नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे आज आलेलो आहे चांदवड तालुक्यातील रायपूर भडाणे या गावामध्ये आलेलो आहे. सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलवर कृषी तज्ञ शेती सल्लागार या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. टोमॅटो पिकामध्ये वेळोवेळीचे अपडेट, भाजीपाला पिकातील वेळोवेळी अपडेट, कांदा पिकातील वेळोवेळी अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. नवनवीन स्प्रे आणि ज्या काही मुलाखती या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो. आता या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम आपण पहिले मुलाखत घेणार आहे, त्यानंतर आपण स्प्रे ॲप्लिकेशन सांगणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आपण आज रायपूर भडाणे या गावात आलेलो आहे आणि भाऊंची ओळख करून घेऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
तुकाराम श्रावण आहेर.
आपण राहणार भडाणे,
राहणार भडाणे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
हो.
ह्या प्लॉटला आपण लागवडीपासून मार्गदर्शन घेतलेलं आहे.
हो हो.
एकंदरीत आता किती दिवसात झाला?
हा आज 52 दिवस पूर्ण झाले हो.
पूर्णपणे. 52 दिवसाच्या मानाने आपण जर बघितलं तर आज प्लॉटची स्टेज काय?
हो. आज प्लॉटची स्टेजमध्ये 60, 50-60ची सेटिंग आणि वगैरे औषध दिल्याचा त्याचा मला खूप फायदा झाला. तुमचं एक औषध असं वायाला जायजोगं नाही. जे बी औषध दिलं मी त्याचा मला पुरेपूर रिझल्ट, 100% रिझल्ट आला. हो.
100% मिळाला.
आणि त्याचा रिझल्ट बघणं म्हणजे तुमचं शेड्यूल असं आहे का 25व्या दिवशी, त्याच्यानंतर 31व्या दिवशी, त्याच्यानंतर 40व्या दिवशी, असं 7-7 8-8 दिवसांनी ते शेड्यूल असल्यामुळं मला त्या औषधाचा रिझल्ट बघायला भेटला.
हा बरोबर,
असा विषय, बाकीचे काही नाही.
बघायला भेटलाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भलतं सलतं मारण्यापेक्षा योग्य पद्धतीने प्रिव्हेंटिव्हमध्ये सगळ्या फवारण्या गेल्या, त्याच्यामुळं खर्च कमी झाला, उत्पन्न चांगलं हाताशी आलं.
नाही नाही नाही. हो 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 हो. हो.
दुसरी गोष्ट, टुटा कंट्रोलमध्ये राहिली.
हो हो हो.
आज प्लॉटला जर बघितलं तर 7व्या 8व्या दिवशी तुमची फवारणी होती आणि 5व्या 6व्या दिवशी ॲप्लिकेशन, तर ड्रिप ॲप्लिकेशन.
हो हो. हो बरोबर.
एकंदरीत आता जर बघितलं आपण तर आता जर टेम्परेचर बघितलं तर आपलं तापमान किती इथं?
हो. आपलं आजचं तापमान आमचं 39चं आहे, पण टेम्परेचरच्या हिशोबानं कोणला म्हणजे वाटतच नाही असा प्लॉट आहे इथं, असं काहीतरी अचंबाच दिसतो असं मला म्हणायचं.
39 आहे. हां बरोबर, नवीन काहीतरी दिसतं.
हो, नवीन काहीतरी असं.
हेच जर अजून फळ सेट व्हायच्या आधी आलं सुद्धा अजून खूप सुंदर असतं बघण्यासारखं.
हो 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 बरोबर.
आता चालू आहे फुगवणीचा पिरियड मित्रांनो. अशा कंडिशनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्लॉटला खालून 0050 असेल, 0946 असेल, 4847 असेल, 05234 असेल, त्यानंतर भरपूर अशा काही ग्रेड आहे का त्या लिक्विडमधून खालून आपण जर दिल्या तर आपल्याला 100% फुगवणीला रिझल्ट मिळतील.
हो.
त्यानंतर वरून तुम्हाला स्प्रे टाकायचा आहे, सायझो 500 मिली, बोरान 250 ग्राम आणि त्याच्यामध्ये कीटकनाशक सोलोमन टाकायचं आपल्याला 250 मिली. मित्रांनो, ही फवारणी घेतल्यानंतर फुगवणीला जबरदस्त रिझल्ट मिळेल. त्यानंतर आता ह्या कंडिशनला काय करावं लागतं की जमिनीमधून तुम्हाला फॉस्फरिक ॲसिड सोडून घ्यावं लागतं. त्याचं कारण असं आहे की जे काही तुम्ही लिक्विड देताय, ज्या काही गोष्टी खालून अन्नद्रव्य पोहोचवायचं काम करताय झाडाला, तर ते देत असताना जे काही मूलभूत अन्नद्रव्य NPK जे काही तुम्ही देणार आहे हे देत असताना कुठंतरी मुळीमध्ये अडथळा निर्माण होतो, तर तो पूर्णपणे काढून टाकण्यासाठी तुम्हाला फॉस्फरिक ॲसिड सोडायचं आहे. प्लॉटला एकरी साधारण 3 किलो सोडायचं आहे, त्यामुळे पूर्णपणे झाड फ्रेश होईल आणि नवीन अन्नद्रव्य अपटेक करायला त्याला जागा निर्माण होईल आणि त्यानंतर तुमचा नवीन शेंडा चालू होतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात.
हो बरोबर.
त्यानंतर आता प्लॉटवर येतोय टुटा ॲब्सोल्युटा. टुटा ॲब्सोल्युटाचा प्रॉब्लेम इतका आहे का त्याच्या कंट्रोलसाठी तुम्हाला एक रामबाण उपायाचा स्प्रे कॅलिडान 250, धनुसान 250, त्यामध्ये निमटेन जे काय आपलं किटमध्ये येतं ते निमटेन वापरायचे 500 मिली. ही फवारणी घेतल्यानंतर 100% टुटा तुमच्या प्लॉटवरची 2च दिवसात कंट्रोल मिळेल तुम्हाला. त्यानंतर पांढरी माशी असेल, तुडतुडा, मावा वगैरे यालासुद्धा कंट्रोल मिळतो.
त्यानंतर प्लॉटला जे काही फळ आहे त्याला शायनिंग चांगली येते. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुढची फवारणी घ्यायची गुरु 250 मिली आणि बोरान 250 ग्राम. ही फवारणी घेतल्यानंतर फळाची साईज ज्या दिवशी फवारणी घेतली ती जर मीडियम असेल तर एक्सपोर्ट साईज तुम्हाला 5 ते 6 दिवसात बघायला मिळते. त्यानंतर मित्रांनो आता जर बघितलं आपण तर प्लॉट अतिशय सुंदर आहे. ज्या ठिकाणी आता मी प्लॉटवर उभा आहे ही सगळ्यात थोडीफार डॅमेज झालेली जागा आहे. म्हणजे मला असं दाखवायचं आहे की चांगल्याच प्लॉटवर नाही व्हिडिओ घेतलेला, थोडा खराब प्लॉटवर देखील आम्ही व्हिडिओ घेतो.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं इथं थोडं डॅमेज झालं आहे म्हणून इथं व्हिडिओ घेतला आहे. पूर्ण प्लॉट बघितला तर साधारण 1 एकरचा प्लॉट आहे, त्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत साधारण अंतर किती भाऊ?
हे ते 200 आणि हे 125.
125 म्हणजे 300-350 मीटरचं अंतर आहे. तर 100% एकसारखी सेटिंग, 110 ना.
हे 110.
तर ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत तुम्हाला बघायला भेटतंय.
हो, एकदम एकसारखा प्लॉट आहे, एकही सरी म्हणजे असं त्या कोपरा हलका हा कोपरा असं काही विषय नाही.
सेटिंग कशी? एकसारखा, काहीच नाही. त्या टोकापासून या टोकापर्यंत म्हणजे आपण घरी उठल्यानंतर ते कोपरा जरी पाहिलं तरी आपल्याला माहिती आहे कोपऱ्याला होईल, नाही तर काही काही प्लॉट राहत्या आता तरी दोन
नाही. हो, ते होईल बरोबर. रिझल्टच खास भेटला मला औषधाचा.
मागं पुढं लागवड आहे काय?
हा तो एक दिवसाचा आधीचा आहे आणि हा एक दिवसाचा नंतरचा आहे फक्त.
हां, काही जाणवतं आता तुम्हाला?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही आत्ता पण.
औषधं सारखी गेल्यामुळे ना मला त्याच्यामध्ये फरक काही जाणवत नाही.
हां, किटचे 100% रिझल्ट मिळाले.
हो, एकदम 100%.
आणि बाजारभावाचा अंदाज दिल्याप्रमाणे
बाजारभाव तर होणारच आहे, तुम्ही दिल्याप्रमाणे ते खरंच होऊ राहिले, तो काही विषय हो हो हो, बरोबर आहे.
हां 100% हो राहिला. 1000, 1500, 2000ची अपेक्षा नाही ठेवायला लावली मित्रांनो मी तुम्हाला, फक्त 300, 400, 500ची अपेक्षा ठेवायला लावले.
<laughs> नाही, बरोबर आहे.
तुम्हाला 300 रुपये जरी मार्केट मिळालं तर समाधानकारक राहतं.
हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, नुसतं मार्केटचा अंदाज घेऊन प्लॉट लावणं हे खूप चुकीचं आहे.
हो, बरोबर आहे.
ज्यावेळेस मंदी असती मंदीच्या पिरियडलाच लागवड करा, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळेस भाव चढता राहील, ज्यावेळेस त्याचं काय म्हणतो आपण दिवस आले, टोमॅटोचे दिवस आले किंवा एखाद्या फळपिकाचे दिवस आले, त्या पिरियडला देखील तुम्हाला 100% ते पैसे पण अनुभवायला मिळते, 2 रुपये.
बरोबर आहे. हो, बरोबर.
तर मित्रांनो बघा, योग्य नियोजन, योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला आपल्या ऑफिसकडनं दिला जातो. तर अधिक माहितीसाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे खाली कृषी तज्ञ शेती सल्लागार ऑफिसला, खाली दिलेले ऑफिसचे नंबर आहे. त्याकरता आता जर तुम्हाला वाटत असेल बा आपण ज्यांचा इंटरव्ह्यू घेतला त्यांना जर कॉल करायचा असेल तर आपला नंबर काय?
आपला मोबाईल नंबर आहे 8208318130.
18130. आणि आता याकरता जर तुम्हाला वाटलं बा त्यांना कॉल करून तुम्हाला व्यवस्थित वाटलं प्लॉट मार्गदर्शन, तर तुम्हाला खाली दिलेले ऑफिसचे नंबर आहे, तर त्यांना संपर्क करा.
हो
पहिला नंबर आहे 7219049003 आणि दुसरा नंबर आहे 8459392859. त्यानंतर तिसरा नंबर मित्रांनो 9325579968. आता चौथा नंबर आहे 7249169452. असे चारही नंबर आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा, परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा, पूर्ण मार्गदर्शन घ्या, फायदा आहे 100%.
हो, 100% फायदा आहे, 100% एकदम.
तर नक्की मार्गदर्शन घ्याल हीच माझी अपेक्षा आहे. तर धन्यवाद मित्रांनो, भाऊ धन्यवाद.
धन्यवाद.